बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला तुमच्या जीवनात व कार्यात यशस्वी व्हायचे असेल तर सहनशीलता म्हणजेच सहनशक्ती जास्त असायला पाहिजे, नसता जीवनात व कार्यात सुद्धा अपयश येऊ शकते. बांधवांनो, तुम्हाला तुमच्या जीवनात व कार्यात यशस्वी व्हायचे असेल तर तुमच्याकडे सहनशीलता व सहनशक्ती म्हणजेच सहनशक्ती असणे आवश्यक असते बांधवांनो, तेव्हा जीवनात व कार्यात सुद्धा यश येऊ शकतं. उदाहरणार्थ, एका गावामध्ये 4-5 भावाचं एक कुटुंब राहत होतं. ते त्यातील दोघं चौघं जण हे काबाड कष्ट करत, एकत्र राहून काबाड कष्ट करत, एकमेकाला जावा व भाऊ एकमेकाला समजत, एकमेकाचं दुःख सुख सगळं काय जाणत आणि एकत्रित राहून सर्व कुटुंब चालवत, म्हणजे एकत्र राहून ते त्यांचं हे करत, अलग न निघता सर्व काही त्यांचं व्यवस्थित चालू होतं. असं त्यांच्या सोबत राहून ते त्यांचा कामधंदा करत आणि हे करत, मग काहीचे पैसे शिल्लक राहत, काहीचे खर्च जात, असं करत करत त्यांनी प्रगती केली. आणि एक मात्र अलग निघाला त्याच्या बायकोचं ऐकून. बायकोचं ऐकून म्हणजे त्याच्या या त्या चौघाच्या बायका होत्या, एकमेकीचं चुकलं काही झालं ते एकमेकीला समजून घेत, काही चुकलं समजावून सांगत, मोठी लहान, लहानी मोठी, एकमेकीला म्हणजे ते बहिणीसारख्या राहत. आणि एक होती ती एक याच्यात मिसळतही नसे आणि याच्यात काही करत नसे, तर उलट याच्यात भांडणतंटा करत असे आणि हे करत असे, त्याच्यामुळे ती अलगच राहिली. जी अलग राहिली आणि तो अलग राहिला त्याची प्रगती खुटली आणि हे एकत्र राहिले यांची प्रगती होत गेली आणि यांचं त्याच्या गावातच नाही तर त्याच्या समाजात सुद्धा ज्याने स्थान मिळवलं आणि त्याचं असे भरपूर असे श्रीमंत झाले. आणि हे मात्र गरीबच राहिला 5 जणांपैकी एक, आणि चौघाची प्रगती झाली. चौघाची म्हणजे त्या घराचंच नाव उज्ज्वल झालं, त्याच्या वडिलांच्याच नावानं सगळे ओळखू लागले आणि हे मात्र अलगच पडला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी तेवढंच की तुम्हाला तुमच्या जीवनात व कार्यात यशस्वी व्हायचे असेल तर सहनशीलता म्हणजे सहनशक्ती जवळ ठेवा, तेव्हाच तुम्हाला तुमच्या जीवनात व कार्यात सुद्धा यश येऊ शकतं. बांधवांनो, एवढ्याच ठिकाणी मला सांगायचं, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं मला तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाच्या तरी काम पडसाल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांचंसुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढ्याच ठिकाणी सांगत बंधूंनो, धन्यवाद बंधूंनो पूर्ण व्हिडिओ केल्याबद्दल.